तर ह्या ठिकाणी धर्मवीर 2ची शूटिंग ह्या ठिकाणी झालेली आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेब ह्या ठिकाणी येत आहेत. तो जो सीन शूट झाला होता तो हाच भाग आहे आणि ह्याच ठिकाणी तो शूट झाला होता. पहा कसा आहे, सध्या ह्या ठिकाणी बंद केलेला आहे. ह्या ठिकाणी ते शूट झालेलं आहे आणि साईडला कफ परेड आहे. बघा कशा बिल्डिंग्स आहेत. आणि हे पहा, हे सर्व आजूबाजूला दगडं आपल्याला दिसत आहेत आणि ह्याच ठिकाणी शूट झालेला आहे. तो सीन जो शूट झालेला होता तो ह्याच ठिकाणी शूट झालेला होता. आनंद दिघे साहेबांचा जो शूट झालेला होता तो ह्याच ठिकाणी झालेला होता. तर पहा हा कसा आहे परिसर, थोडंसं झूम करून दाखवतो मी आपल्याला. ते या ठिकाणी लास्टला थांबून त्यांनी ह्या ठिकाणी त्यांचा सीन शूट झालेला होता. तर हे पहा, हा टॉपचा व्ह्यू आहे. या ठिकाणी धर्मवीर 2ची शूटिंग झालेली होती. धर्मवीर आनंद दिघे साहेब या ठिकाणी आपल्या कार्यकर्त्यांशी बोलतानाचा जो संवाद होता तो ह्याच ठिकाणी झालेला होता.